नमस्कार. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीने आणि खेड शहराच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि मनसे अधिकृत उमेदवार अकबुल संतोष सोनू यांची रेल्वे इंजिन निशाणी 1 नंबर आहे. याच्या प्रचाराकरिता खेडचे शहराध्यक्ष कानडे व सर्व महिला वर्ग व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. आज ही प्रचाराचा या ठिकाणी गणपतीच्या देवळासमोर श्रीफळ वाढवलेला आहे आणि सन्माननीय वैभवजी खेडेकर यांच्या आदेशानुसार आजपासून या ठिकाणी संतोषजी अकबुल यांचा प्रचार या ठिकाणी सुरू होत आहे. मी या ठिकाणी सर्व सर्व मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी धन्यवाद मानतो की आजचा जो प्रचार आहे आपला धूमधडाक्यात होईल, कारण की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संतोष अकबुल हा सामान्य जनतेतला कार्यकर्ता आहे, सामान्य कुटुंबातला मुलगा आहे आणि या ठिकाणी सन्मान्य राजसाहेबांनी जो दिलेला उमेदवार हा योग्यच आहे. आणि या ठिकाणी मला वाटतं खेड व शहरातील खेडवासीय आम्हाला भरघोस मताने मतदान करतील, कारण की आमच्या खेडेकर साहेबांना त्यांनी जो विश्वास टाकलेला आहे तोच विश्वास संतोषजी अकबुलवर टाकतील अशी मी आशा बाळगतो. आणि सर्व खेडतील मतदारांचे मी या ठिकाणी पुन्हा एकदा अभिनंदन करीन. आम्ही निवडून येण्याच्या आधीच अभिनंदन करीन की तुमचं मतदान हे योग्य माणसाला होईल. इथेच थांबतो. जय हिंद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय भवानी,
जय शिवाजी.
या ठिकाणी आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार संतोष अगबुल यांच्या प्रचाराला सुरुवात केली. 100% या ठिकाणी आम्हाला विजयाची खात्री आहे आणि विजय हा आमचाच आहे. निवडून हा संतोष अगबुलच येणार आहे. त्यांना मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्र सैनिकांना या ठिकाणी जोमाने काम करण्याची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. मनसे जय महाराष्ट्र.
नमस्कार. आपल्या खेड, दापोली, मंडणगडचे उमेदवार संतोष अगबुल हे आपले उमेदवार निश्चित झालेले आहेत आणि त्यांना आज सगळ्या खेड शहरांनी त्यांना चांगली भरघोस मतांनी निवडून द्यावे ही विनंती.
जय महाराष्ट्र. आमचे मनसेचे अधिकृत उमेदवार संतोषभाई अबगुल हे खेड, दापोली आणि मंडणगड या विभागातनं उभे आहेत. त्यांना प्रचंड बहुमतांनी खेडवासियांनी, दापोलीवासियांनी आणि मंडणगडवासियांनी निवडून द्यावं. 100% तुम्हाला आम्ही बदल घडवून आणू, 100% तुम्हाला बदल दिसेल, एवढं आश्वासन आम्ही देतो.